प्रसिद्ध उद्योगपती आणि रिलायन्स इंडस्ट्रीजचे मालक mukesh ambani यांचा धाकटा मुलगा Anant Ambani आणि Radhika marchant यांचा pre wedding सोहळा jamnagarमध्ये पार पडला. राधिका आणि अनंत यांचा विवाह सोहळा बारा जुलैला Mumbai मध्ये पार पडणार आहे. mukesh ambani यांच्या घरात पुन्हा एकदा शाही विवाह सोहळा असणार आहे. त्याआधी त्यांनी jamnagarमध्ये pre wedding सोहळ्याचे आयोजन केले होते. एक मार्च ते तीन मार्च या दिवशी pre wedding पार पडले. या सोहळ्याला बॉलिवूड स्टार्सपासून राजकीय क्षेत्रातील बडे नेते, बिझनेसमॅन आणि आंतरराष्ट्रीय पाहुण्यांनी उपस्थिती लावली होती. मात्र pre wedding सोहळ्याला jamnagar का निवडण्यात आले असा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल ना? चला तर पाहूयात. रिलायन्स इंडस्ट्रीजचे मालक mukesh ambani यांच्याकडे भरपूर पैसा आहे. Anant Ambani यांनी सांगितले, अलीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेड इन इंडियाची अपील केले होते. Anant Ambani यांना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेले आव्हान खूप जास्त भोवले. त्यामुळे त्यांनी देशातच लग्न करण्याचा निर्णय घेतला. jamnagarमध्ये त्यांच्या आजीचा जन्म झाला होता. त्यांचे आजोबा धीरूभाई अंबानी आणि mukesh ambani यांनी उद्योगाची पहिली सुरुवात jamnagarमधूनच केली होती. jamnagarमध्ये विशेष आपुलकी आहे. jamnagarमध्येच मी लहानाचा मोठा झालो, असे Anant Ambani यांनी सांगितले. त्यामुळे राधिका आणि अनंत यांच्या pre wedding सोहळा jamnagarमध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे राधिका आणि अनंत यांचा pre wedding सोहळा jamnagarमध्ये पार पडला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. News bureau, Suruchi Kadam, Time Maharashtra.